स्वागत आहे मित्रांनो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये परत. चला तर आज बघूया, फक्त असंच काढत आहे व्हिडिओ. बकऱ्या आपल्या असंच बघू ना बकऱ्या काय करतात. आता मी तर इकडे आलो, हे गावचं नाला बोलतात, नाला. आमच्या इकडे नागपुरात भाषात नाला बोलतात. आज नाल्याकडे आले बकऱ्या. मस्त चारा असतो ना थोडा थोडा, नवीन नवीन जागेवर पाहिजेत. बघा मस्त बकऱ्या तिकडे खात आहेत आणि मी इकडे चढलो. असं आहे. हो बघा माझ्या मागे तिकडे बकऱ्या चरतात आणि मी इकडे. बाकी इकडे काही नाही, फक्त असंच नाले पाणी वगैरे सर्व मस्तपैकी. बघा पाणी तर सुकलं, नाल्याचं पाणी तर सुकलं. आता उन्हाळा झाला ना, नाल्याचं पाणी सुकला. तरी पितात थोडंफार असतं तर ते असतात यांच्यासाठी. तलाव असतो छोटूसा, तिथे पाणी असतोच. बाकी काय आहे बघा, काही काही आहेत झाडं, मस्त आवाज पण येत आहे, सावली पण असते. आंबे मस्त आवाज करत आहेत. हम तर इथंच मस्त बसून. तर वाजले किती आता, जवळजवळ 5 वाजायला आले, 4:45 झाले जवळजवळ. आता थोडी ऊन कमी झाली. आता अजून 6 वाजेपर्यंत चरणार मस्तपैकी. मग तिथे मस्त चरतात बकऱ्या बघ माझ्या मागे, लांब नाही जात, मस्त चरत आहेत. आणि मी आता इकडून पण जाऊ शकतो, कुठून पण जाऊ शकतो मी. हे बघा लोकांनी पाण्याची मोटर लावून ठेवले आहेत. जेव्हा चण्याचं सीझन असते ना तेव्हा कामात येतात, आणि असं पण कामात येतो जेव्हापर्यंत पाणी असतं तेव्हापर्यंत. हे बघा आपल्या बकऱ्या, आपल्या बकऱ्या मस्त इकडे चरतात, काही टेन्शन नाही. टाईम आहे अजून. बघा किती मस्त चरतात मागे. मी तिथे होतो. हे पडवाय.
बघा कुठं चढला बघा. ऐ गदडू बाबा, ऐ गदडू बाबा. त्याचं नाव नाही ठेवलं आहे अजून, नाव ठेवायला आहे, नाव ठेवायचं आहे अजून. हिचं नाव छमछम आहे. मस्त खातायत बघा बकऱ्या, टेन्शन नाही अशा जागी आल्यावर. जेव्हा उन्हाळा हे असतो ना. चला तर मित्रांनो, बाय. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.